Hello friends, Bhakti's किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. तर आपण आता बघणार आहोत कल्याणचा मसाला मार्केट. म्हणजे ॲक्च्युली मसाला मार्केट झाले तर लालबाग झालं, वाशी झालं, भरपूर असे मार्केट आहेत. पण कल्याणचा हा जो मसाला मार्केट आहे आणि स्पेशली हा जो शॉप आहे इथे बेस्ट क्वालिटीचे मसाले मसाला जो आहे तो बनवून मिळतो. तर काका, मसाले झाले तर आपल्या शॉपमध्ये कोणते कोणते मसाले बनवून मिळतात?
आपल्याकडे आगरी मसाला, कोकणी मसाला, काठियावाडी मसाला, गुजराती मसाला, राजस्थानी मसाला, सगळे मसाला मिळेल.
मिळेल.
हो, कोळी मसाला पण आहे स्पेशलिस्ट आहे.
तर एक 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 मिरची, कोळी मसाला पण आहे. तर एक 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 मिरच्यांबद्दल आम्हाला थोडी माहिती द्या द्या ना.
जरा हे बघा, हे आहे रेशमपट्टा मिरची बोलतात, कुणी त्याला रसगुल्ला मिरची बोलतात.
हम्म. अच्छा.
हे काश्मीर मिरची आहे स्पेशल.
हां.
ही बेडकी मिरची आहे, ही नंदुरबार मिरची आहे,
हम्म.
हे अन्नगिरी मिरची आहे, हे काश्मीर मिरची आहे, हे बेडकी मिरची आहे.
हां. तर मोस्ट ऑफ म्हणजे काका कलर येण्यासाठी किंवा ति तिखटपणासाठी कुठल्या मिरच्या?
कलर का कलर येण्यासाठी काश्मीर मिरची असते ना बेडकी मिरची असते. ते झाली कलरसाठी.
दोन असतात. हां.
आपल्याला त्या तिखट टाकायचं आहे तर तिखटमध्ये बघा संकेश्वर मिरची, पाटणा मिरची, लवंगी मिरची असं मिरची येते.
हां. लवंगी मिरची.
ते टाकल्यावर टेस्ट.
मग आता साधारण आपल्याला आगरी मसाला बनवायचा आहे किंवा एक किलो किती किंवा दहा किलो झाला तर मला साधारण अंदाज द्या की त्याच्यामध्ये कोणत्या कोणत्या मिरच्या समजा किंवा येणार.
हां, ते हां त्याच्यामध्ये बेडकी मिरची असते, लवंगी मिरची असते, संकेश्वर मिरची येणार ना काश्मीर मिरची येणार.
आणि काश्मीरी मिरची किंवा आपल्या मर्जीप्रमाणे, म्हणजे जास्त लाल हवा असेल मसाला.
आपल्या मर्जीप्रमाणे कलर चांगला पाहिजे असेल तर काश्मीर टाकायला लागेल, नंतर आणि तरी पाहिजे असेल तर रसगुल्ला मिरची टाकायला लागेल.
हम्म. आणि तिखटपणा जास्त तरीसाठी, तर म्हणजे तरीसाठी ही खास करून यूज केली जाते का?
रसगुल्ला मिरची, हा खास रसगुल्ला मिरची, हा ते एक नावाने जाते.
ही बघा अशी असते ही मिरची. अच्छा, रसगुल्ला मिरची.
त्याच्यानंतर इकडे आगरी मसाला भेटतो. त्याच्यामध्ये कसं दोन किलो मिरची असते, त्याला दीड किलो सामान असतो. आणि एकदम जर चांगला मसाला जो करायचा असेल तर पाव किलो अख्खा मसाला त्याच्यात टाकायला लागतो.
बरोबर.
तो टाकला एकदम सोना झाला.
हो.
तुमचा सप्ताह असला, काय तुमच्या पूजा असली, काय तुमचं लग्न असले तर हे लोक अगदी जे कोम आहे ते आपल्याकडे खास येतात.
हम्म. हम्म.
त्यांना माहित आहे मामा मामा बोलेल ना फेमस आहे, मामाचा मसाला बोलेल फेमस.
हा, फेमस आहे, फेमस कल्याणमध्ये.
हो,
तर आता थोडं हळदीबद्दल सांगा काका आम्हाला.
इकडे एक राजापूर हळद आहे, ही आपली साधी हळद आहे.
हम्म. अच्छा.
साली साधी हळद आहे ते दोनशे दहा आहे, हे दोनशे पन्नास आहे, हे दोनशे साठ आहे.
मग आता समजा हे गरम मसाला बनवायचा आहे कोणाला, तर त्याच्यामध्ये मोस्ट ऑफ ह्यातली कुठली हळद जाते?
हळद हे जाते.
ही वाली.
एक जी हळद आहे तर कलर चांगला येतो, तोंडाला आपण लग्न असते तर लावू शकतो आपण.
हा. मग तुमच्या तुमच्या इथून काका लग्नासाठी पण हळद नेतात?
चांगली शंभर टक्के चांगली हळद एकदम.
अच्छा.
तर आता आपण गरम मसाले पण यांच्याकडे अवेलेबल आहे, तर त्याच्याबद्दल एक एक माहिती घेऊया.
हे गरम मसाला आहे, हे जिरा पावडर आहे, हे गोडा मसाला आहे, हे काश्मीर मिरची पावडर आहे, हे घाटी मिरची पावडर आहे, हे तिखट मिरची पावडर आहे, कांदा लसूण चटणी आहे, हे हळद आहे.
हम्म. ती पण मिळते. अच्छा, मग ती पण इथे अवेलेबल होते.
एक नंबर.
मग कशी किलो वगैरे काका?
ते सा- चारशे रुपये किलो आहे, साडेचारशे रुपये किलो आहे, पाचशे रुपये किलो आहे, जशी घेतले तसं.
किलो आहे, तशी आहे.
बल एकदम चांगली वस्तू.
हां, तर आता आपण हे खडे मसाले बघतोय.
हो.
तर काका प्लीज थोडं थोडक्यात सांगा.
हा, हे त्रिफळा आहे, हे हिरवी वेलची आहे, मसाला वेलची आहे, रामपत्री आहे, जावंत्री फुल आहे, बादियान आहे, लवंग आहे, सुंठ आहे, दगडफूल आहे, काली मिरी आहे, शहाजीरा आहे, दालचिनी आहे आणि एक राजापूर खोबरा स्पेशल.
हम्म. हम्म. म्हणजे जे हवे ते मसाले, जे हवे ते मसाले आहेत तिथे. अच्छा, तर मग काका आता समजा कोणाला आता समजा बनवून द्यायचं आहे तुम्हाला, तुमच्याकडे कोण आले कस्टमर आणि बोलले की काका मला एकदम चांगल्या क्वालिटीचा एक किलो दोन किलो असा मसाला बनवून द्या, तर मग तो परफेक्ट तुमच्या अंदाजाने तुम्ही देता बनवून?
हो. हो, मिळेल. हो, एकदम परफेक्ट अंदाजे देता, एकदम चांगलं देतो. हे बघा, हे पाव किलो मसाले असे बांधलेले असतात.
अच्छा,
ते पाव किलो मसाला दोन किलो मिरचीमध्ये टाकला तर एकदम सोना होणार तुमचा.
हां, म्हणजे
ते आपण स्वतः बनवतो.
हे बघा असे ना ह्यांनी बांधून ठेवलेले आहेत पाव पाव किलोचे.
हां
तर मग आता दोन किलो समजा मसाला आपल्याला बनवायचा आहे तर त्याच्यामध्ये हे ऍड करायचं.
हां, हे ॲड करायचा.
तर ह्याच्यात काका साधारण काय काय आहे?
तो त्याच्यामध्ये सोळा आयटम असते, एकदम एक नंबर.
सोळा आयटम म्हणजे हां
म्हणजे त्याच्यामध्ये धणे, बडीशोप, राई, मेथी नसते, फक्त प्युअर मसाला.
बरोबर, प्युअर मसाला असतो, राई आणि मेथी नसते.
हां, नसते नसते.
बरोबर. तर हे बघा अशा पाव पाव किलोच्या ना ह्यांनी बांधून बांधून ठेवलेले आहेत. आणि तसंच खोबरा, काका खोब खोबरा हा चटण्यांमध्ये जातो ना?
राजापूर, राजापूर प्युअर.
प्युअर आहे.
हो.
तर काका इथला जो आपला जो मसालाचं शॉप आहे ते म्हणजे इथल्या आजूबाजूच्या परिसरापेक्षा किंवा इतर ठिकाणापेक्षा क्वालिटी आणि प्राइसमध्ये बेस्ट आहे, बरोबर ना?
हां हां, हो, बघा बघा.
तर तुम्ही काय सांगाल कस्टमर्सला आपल्या?
कस्टमर थोडक्यात बोलायला गेले, कस्टमर म्हणजे माझे देव आहे. जर कस्टमर माझ्याकडे आले, त्यांचं समाधान झाला तर बस मला पैसे आलेलाच आहे.
हो
तर त्यांच्या समाधान झाला तर काय अडचण आहे मला.
हो.
मी तीच सेवा पहिले करतो. किती मिरची?
तर हे इथले रेग्युलर असे कस्टमर आहेत. तर सर तुम्ही रेग्युलर इथून घेता मसाले, तर मग मिरची वगैरे किंवा इथला मसाला जो तुम्ही इथून बनवून नेता तर काय वाटतं त्या मसाल्याबद्दल?
हो.
म्हणजे तुम्ही सॅटिस्फाईड आहात?
हो, भरपूर सॅटिस्फाय आम्ही.
आणि टिकतो कलर किंवा तिखटपणा व्यवस्थित टिकतो?
हो, नक्की.
तर किती वर्षापासून येत आहे तिथे तुम्ही?
आम्ही आता माझ्या वडिलांपासून येतो आम्ही.
अच्छा, मग आता तुम्ही मसाल्यासाठीच आलेले आहात खास लाल मसाल्यासाठी. तर किती किलोचा नेणार आहे तिथून आज?
आता दहा किलो
दहा किलोचा, म्हणजे पूर्ण घरी जो वापरायसाठी जो साठवणीतला असतो त्यासाठी, बरोबर ना? कुठून आलेत तुम्ही?
मी सापाडगावचा.
अच्छा, तर हे बघा इथे ना या- अं, दादा तुम्हीच सांगा हे काय करताय त्या?
हे आता आहे ना मिरची साफ करणार.
हा
गिराक बोलतात आम्हाला का मिरची एकदम व्यवस्थित साफ करून द्या आम्हाला.
हा, बरोबर,
तर ही आता बेडगी मिरची आहे. नंतर ते लवंगी मिरची पण तोडतात, काश्मीरी मिरची पण तोडतात, संकेश्वरी पण तोडतात.
ओके, अच्छा,
म्हणजे गिराकाला जाऊन डायरेक्ट पिसून डायरेक्ट घरी यूज होते.
म्हणजे घरी नेऊन ते डेट काढत बसायची गरज नाही.
गरज नाही, तेवढा टाईम वाचतो. आता लोकांकडे तेवढा टाईम पण राहत नाही.
आणि त्यांचं काम बघा किती फास्ट.
ह्या तर आता तुम्ही काम बघा त्यांचं किती फास्ट चालू आहे. हे बघा, तर असं या मिरच्या इथे मोडून पण ठेवतात.
हा,
आणि हे आहे यांचं ओव्हरऑल शॉ शॉप आहे मसाल्याचं. तर कल्याणमधलं एकमेव बेस्ट असं शॉप आहे हे. हे बघा, तर तुम्हाला मी थोडक्यात दाखवते. तर दादा, तुम्ही का कसला अंदाज देताय हा मसाल्यांचा?
आता गरम मसाला, गरम मसाला.
गरम मसाला म्हणजे हा कोणत्या पण भाजीमध्ये जाणार?
हो, चालेल ना. ऑल इन वन मसाला बोलतात.
अच्छा, ऑल इन वन मसाला.
तेजपत्ता आले, आता जिरा आला
जिरा.
तो
तुमचा.
हम्म.
सांगितलंय. पण दोन दोन माणसं आहे बा, तुमच्या तिकडचे आहे दोन्ही
आता हे लाल फुल आले, लाल फुल,
हा,
माणसं.
रामपत्री म्हणतात.
अच्छा.
ते दोन्ही बघा देत आहेत, ते दोन्ही माणसं बघा तिकडे आहे ना.
नॅचरल बादियान फुल बोलतात, बादियान फुल, स्टार फुल.
ते तुझी यादी म्हणा.
स्टार फुल. हे बघा.
काय करता बाई, दोन मिनिट थांबा.
किंवा त्रिफळा.
त्रिफळा.
हा, ही मसाला वेलची.
अच्छा,
ही मसाल्याची किंग म्हणजे ज- जावंत्री म्हणतात, जावंत्री.
म्हणजे हे मसाल्यामध्ये यायलाच पाहिजे.
हो, शंभर टक्के. ते नाही आला तर गरम मसाला.
हे बघ. बनणारच नाही चांगला.
ही तुमची लवंग,
लवंग झाली.
ही झाली काला मिरी,
हम्म.
ही झाली हिरवी वेलची.
हम्म.
अरे अडीचशे रुपये.
असं करून हे पूर्ण गरम मसाला रेडी होतो.
गरम मसाला ऑल इन वन म्हणजे दादा हा मसाला तुम्ही अं, भाज्यांमध्ये झाला, बिर्याणीमध्ये झाला, सग
कसंही वस्तूमध्ये टाका, ऑल इन वन मसाला आहे तो. कसंही वस्तूमध्ये टाका तरी तो टेस्ट येणारच त्याचा, शंभर टक्के चांगला.
अच्छा, म्हणजे ओके, येणारच त्याचा. तर हा साधारण दादा किती किलोचा आहे हा?
ह्यो समजा पाव किलो झाला एक अंदाज, अडीचशे रुपयाला पाव किलो.
पाव किलोचा बांधलाय. मग आता समजा ह्या अडीचशे रुपयाचा, तर हे बघा अडीचशे रुपयामध्ये तुम्हाला एवढा मसाला अं, म्हणजे बांधून मिळेल.
हा, तर कोणी बोलले आम्हाला खसखस टाका तर खसखस टाकतो, कोणी बोलले दगडफूल टाका तर दगडफूल टाकतो.
हा ऑल इन. दगडफूल पण टाकतात. ओके, तर हे बघा, तर आपल्या चॉईसनुसार दगडफूल, खसखस तुम्ही ऍड करून घेऊ शकता.
जसं बोले,
तर हा ऑल इन वन मसाला आहे.
जसं गिऱ्हाईक बोलेल तसं आम्ही करून देतो त्यांना पूर्ण.
ओके. हा, तर दादा इथे यायचं कसं, इथला प्रॉपर ऍड्रेस आणि कोणाला मागवायचा असेल घरपोच तर प्रॉपर कॉन्टॅक्ट नंबर.
घरपोच म्हणजे कल्याणपर्यंत ठीक आहे, त्याच्या पुढे आम्ही देत नाही घरपोच.
हा.
आणि इकडचा ॲड्रेस आहे पारनाका, कल्याण वेस्ट. आणि पारनाक्याला शिवसेना शाखा आहे बाजूला, त्याच्याबरोबर बाजूला आहे, समोर डी सी बी बँक आहे, एकदम त्याच्या बाजूला लागून दुकान आहे, Tirtha trading company.
हा. हा. Tirtha trading company.
Company हो.
ओके.
माझा नंबर आहे nine one three six nine three zero two eight five.
तर ह्याच्यावर कॉन्टॅक्ट करायचं.
पण कॉन्टॅक्ट करा, पण संध्याकाळी सात ते नऊ, दिवसात फोन नका करू, कारण दिवसात इकडेच एवढे गिराक असतात, फोन उचलायला टाईम भेटत नाही आम्हाला.
हो, वेळ मिळत नाही. बरोबर बरोबर.
इकडे जर तुम्ही आले ना तर इतर ठिकाणापेक्षा आहे ना शंभर नाही एक हजार एक टक्के तुम्हाला स्वस्त पण भेटेल आणि मस्त पण भेटेल मसाला.
क्वालिटी पण चांगली मिळणार.
क्वालिटी एक नंबर भेटेल आणि गिराक पण ते खुश होऊन जातात आमच्याकडे येऊन.
बरोबर.